मित्र हो, भित्री माणसं नेहमीच मोठ्या मोठ्याने आरडाओरडा करतात असं म्हटलं जातं. ग्रामीण भागात तर बघा म्हटलं जातं ते त्यांच्या तोंडी म्हणजे फक्त त्यांच्या तोंडातच दम आहे. म्हणजे काय की एखादा माणूस बोलताना खूप मोठ्या मोठ्या बडाया, मोठ्या मोठ्या गप्पा मारतो आणि कृती करायची वेळ आली की कुठं कुठं पाय लावून पळत सुटतो. बघा, समाजामध्ये सगळ्याच क्षेत्रात अशी माणसं अगदी हमखासपणे आपल्याला बघायला मिळतात. ते वकील असलेले गुणरत्न सदावर्ते कॅमेऱ्यासमोर बघा नेहमी आरडाओरडा करून बोलतात, विचित्र अंगविक्षेप करतात. अर्थात त्यामुळं काय होतं हो, त्यांच्या बोलण्यापेक्षा त्यांच्या चाळ्यामुळेच ते अधिक चर्चेमध्ये असतात. करमणूक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. भारतीय जनता पक्षावर कुणीही काहीही टीका केली की हे सदावर्ते लगेच पुढे येतात आणि मग काय आरडाओरडा, विचित्र चाळे, अंगविक्षेप सगळं काही सुरू करतात. अहो, मराठा आरक्षणाचे ते तर कट्टर विरोधकच आहेत. देवेंद्र फडणवीस यांनीच त्यांना मराठ्यांच्या अंगावर सोडलेलं आहे असे आरोप देखील होत असतात. मराठ्यांचं भगवं वादळ येऊन मुंबईला धडकणार असल्याचा इशारा जरांगे पाटील यांनी आधीच दिला आणि तेव्हापासून जे सदावर्ते पुन्हा कॅमेरा दिसला रे दिसला की आरडाओरडा करायला सुरुवात करायला लागले. अर्थात हे आरडाओरडा करणं, अंगविक्षेप, ते चाळे नेहमीच आहे त्यांचं म्हणा. <laughs> म्हणून तर ना त्याकडं कोणी गांभीर्यानं पाहत नाही, कोणी त्याची दखलही घेत नाही आणि कोणी पाहिलंच त्याकडं तर केवळ करमणूक म्हणूनच पाहतात ना. बघा, मराठा बांधव तर त्यांच्यावर प्रचंड चिडून आहे. अहो, लोक फोन करून त्यांना थेट शिव्या सुद्धा देतात. बघा, मागच्या आंदोलनाच्या वेळेला मराठा बांधवांनी तर त्यांच्या घरात घुसण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, एवढा राग आहे. यावेळी सुद्धा मराठी बांधवांनी गुणरत्न सदावर्तेचं घर कुठं आहे अशी विचारणा सुद्धा ते करीत होते आणि त्यातनं मराठा बांधवाच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल असलेला राग दिसून आलेला. एवढा मोठा मराठा समाज अंगावर घेण्याचं धाडस हे गुणरत्न सदावर्ते करतात तरी कसं? ते एवढे बलवान आहेत का? एवढे धाडसी आहेत का? की मग ते प्रचंड भित्रे आहेत? आम्ही काहीच म्हणत नाही. जे म्हणायचं ते तुम्हीच म्हणा आणि जे ठरवायचं ते देखील तुम्हीच ठरवा. आम्ही तुम्हाला फक्त त्यांचा एक व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ अत्यंत वेगानं व्हायरल होतोय सध्या. मुंबईतल्या मराठा आंदोलनाच्या संदर्भात सदावर्ते रोजच मीडियामध्ये बोलत आहेत.
त्याच संदर्भाची एक पत्रकार परिषद होती. पत्रकार परिषद सुरू होण्यापूर्वी सदावर्ते पती पत्नीमध्ये जो काही संवाद झाला तो नेमका कॅमेऱ्यात चित्रबद्ध झाला. गुणरत्न सदावर्ते यांच्या पत्नी जयश्री पाटील गुणरत्न सदावर्ते यांना म्हणतात, जरा सांभाळून बोला साहेब, लय खालच्या लेवलवर बोलू नका, त्यांचा मोर्चा आपल्याकडे वळायचा. आता हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अहो तुम्हीच बघा ना हा व्हिडिओ.
साहेब, सगळ्याचा मोर्चा इकडेच वळू नका म्हणजे झालं. इकडे आझाद मैदान मिळवसाल.
नाही, तेवढं कसे तुम्ही कशाला सांगता?
खालच्या लेवलला घेऊ नका तुम्हाला. साहेब, सगळ्याचा मोर्चा इकडेच वळू नका म्हणजे झालं. इकडे आझाद मैदान मिळवसाल.
नाही, तेवढं कसे तुम्ही कशाला सांगता?
खालच्या लेवलला घेऊ नका साहेब, सगळ्याचा मोर्चा इकडेच वळू नका म्हणजे झालं. इकडे आझाद मैदान मिळवसाल.
नाही, तेवढं कसे तुम्ही कशाला सांगता?
आता हे सदावर्ते कुटुंब घाबरलेलं आहे की नाही हे तुम्हीच ठरवा. सदावर्ते आणि जयश्री पाटील घाबरलेले आहेत असं सांगत त्यांचा हाच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. घाबरलाय सध्या, डरना जरुरी था अशा पद्धतीचे हॅशटॅग सुद्धा देण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला देखील जाऊ लागलेला आहे. नेटकऱ्यांच्या एकापेक्षा एक अशा धम्माल प्रतिक्रिया देखील उमटू लागलेल्या आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. आणि चॅनलवर आपण कदाचित नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं ही अपेक्षा तर आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.